अरे चप्पल. ये इकडे, इकडे या, इकडे ये पिल्लो, या या. काय नाही, काय नाही, खेळ तुझी तू, तू खेळ. बघ ती पोरं बघ कशी खेळतात. तू पण एकटं खेळणार बाळा? काय झालं पायाला? काय झालं बाळा पायाला? पायाला काय झालं? हं? लागतं पायाला तुझ्या? काय चावलं बाळा? चावलं? काय चावलं पिल्लू? बावा चावला? कसं काय बावा तुला चावला? डोक्याला चावला? काय झालं डोक्याला? पाय दुखायलाय तुझा? पडशील, पडशील, पडशील तू, पडशील बाळा. उतर खाली, उतर, उतर, जा खेळ, जा जा. हे रौनक, काय केलं? पडलंय? काय पडलंय बाळा? हो, लागलंय तुला? काय लागलं बाळा? हो बाळा, काय लागलं? बावा लागला? बाबा, पाणी प्यायचं तुला? घे पाणी, पाणी घे, घे तुझं पाणी घे बाळा, घे घे. हां, काय झालं? काय झालं? पायाला लागलं? पडशील बाळा, पडशील, पडशील. उठ, उठा, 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 उठा. काय झालं? पाय दुखायलाय का तुझा? गाडीवर चढतो? गाडीवर चढणार आहे बाळा? काय झालं पिल्लू? हळूच हळूच चढ, हळूच चढ. मी पकडू का? आणि चढा. कशी करते बाळ? हो हो, पोम पोम पम पम छान आहे रे तुझी पम पम, छान आहे. कुठं चालली तुझी पम पम? फिरायला चालली? फिरायला चालली? गाडी भारी आहे तुझी, मस्त दिसते गाडी.
कुठे चालली गाडी? ऐ ऐ ऐ ऐ, पोम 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 पोम. अच्छा, पोम पोम खेळती. बस बस गाडीवर. अरे गाडी पडती. बस बसा बसा गाडीवर. नाही बसायचं. ए गाडी, गाडी कुठं चालली? गाडी कुठं चालली? ए बाळा, या ये ये या या. I ए ए ए ए ए. हा, छान आहे, छान आहे. आता पडतंय बाळ, पडतंय. ये बाळा. काय झालं? अरे गाडी तुझी बघ ना. मग काय करायचं? वरी गाडी घेऊन बसता येत नाही बाळा. तू पण खाली आणि गाडी पण खाली. अरे पडतंय आता येड. काय झालं? अरे नाही वरी गाडी घ्यायला येत. बरं जा, हो तिथून फिरून ये, फिरून ये. गाडी फिरवून आण, अशी फिरवून आण. जा गोल गोल फिरव. तुला गोल फिरवायला येते ना गाडी? हां मग फिरव बरं, फिरव गोल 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 फिरवणार ना. आगाव पोरग रे बाबा. जा जा फिर जा जा. बाळा काय झालं? पाय दुखतोय का तुझा? ये इकडे ये. हे रोना, रौनक, काय रे चिऊ, काय झालं बाबा? इकडे ये बाळा. ए चिऊ दादा, काय झालं? पाय दुखतोय का तुझा? पायाला काय झालं? हो बाळा, पाय होय. बस गाडीवर बस. होय, पोम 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 पोम. कुठं चालली तुझी गाडी? कुठं चालली? चालली कुठं चालली? कुठं चालली? पडशील पडशील पडशील. ये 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 इकडे ये. ए चू चू, इकडे ये. या ये बाळा या.
बघ बाहेर किती कडक ऊन पडले, उन्हाळा असल्यासारखं वाटायला. शिव, हे लाडो. बाळा, ए रानो, ए लाडो, ए लाडू, इकडे सायकल पडल. लाडू, ये बाळा ये. बाळ, ए चिव दादा, इकडे ये ना, ये इकडे, इकडे ये. हो तिथं हो काय हो, पैसा पैसा मोठा पैसा आलाय. ये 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 ये, पैसा आला, पैसा आला, पैसा आला. तुझी पंप घेऊन ये ना, ती गाडी घेऊन ये. ये गाडी घेऊन ये, गाडी घेऊन आणा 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 गाडी आणा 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 न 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 न. बाळ इकडे ये ना पिल्लू, या या या, आपण खेळू या. आपडी तपडी खेळायची का? आपडी तपडी हां खेळायची. गणपती बाप्पा मोरया म्हण. मोये मोये कसं काय म्हणतंय? गाडी होय तिथंच ठेवली. पैसा कुठं आहे? पैसा पैसा तिथं आहे होय. बर, घेऊन ये गाडी, गाडी घेऊन ये इकडे, इकडे गाडी घेऊन ये. तिथं पैसा आहे, मोठा पैसा. पैसा आला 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 आला. ये आण गाडी, गाडी आण. पैसा तुझ्या मागे यायला लागला, इकडे ये. बावा आला. चावते आता तुला, चावते. पप्पा येतात होय. कुठे आहेत पप्पा? पप्पा तिकडे आहेत. पप्पा कामाला गेले बाळा, पप्पा कामाला गेले, पप्पा कामाला गेले, पप्पा कामाला गेले.
पप्पाने फोन केला नाही तुला? नाही केला? पप्पा कुठे आहेत? पप्पा कुठे आहेत? पप्पा, पप्पा गेले वय. पप्पा कुठे गेले बाळा? नाही पप्पा नाही. तुला चॉकी खायची का? चॉकी, चॉकलेट देऊ? चॉकलेट खाणार? भात चारू? आता तुला मी भात चारत होती तर तू नाही खाल्ला, टाकून दिला. तू भात टाकून दिला. कुठं खाल्लास तू भात? हो पडलं. उठा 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 उठा, उठ मम्मा, उठा उठा. चप्पल घालायची नसती बाळ. तू पडतोस का नाही सारखा? ते तुला चप्पल घालता येत नाही. बघ पडला कसा. उठा उठा, उठ, चल उठ. घालतो ती घालतो चप्पल, उलटीच घालतो. ही इकडची पण घाल चप्पल. ही चप्पल घाल. उलटी नाही, त्या पायात घाल. ही ह्या पायातली त्या पायात घाल. सरळ घाल चप्पल. उलटी घालतोस तू. हां घाल आता, तिकडच्या पायात घाल ती चप्पल. पाय, हां हां पाय. ह्या नाही, ह्या नाही, त्या पायात, त्या दुसऱ्या पायात. तुला ही सरळ वाटती चप्पल? ए हे हे, ये इकडे, इकडे ये. ए पिल्लो, रोना, इकडे ये ना बाळ. हो तिथं बघ पैसा. इकडे गाडी घेऊन ये, गाडी घेऊन ये. गाडी आण, गाडी आण, गाडी आण, तुझी गाडी आण. चल गाडीवर आपण फिरायला जाऊ. आण गाडी, आण तुझी गाडी. नाही आणणार? सु आली? बर बर, ठीक आहे, ठीक आहे. भात चारू? असं का बघायला माझ्याकडे रागानी? ए रोनक, मला बाय कर ना. मग मला बाय कर ना. हां बाय कर. हां पी देतो का मला? पी दे. उम्मा, असं कर उम्मा. हां थांब थांब. इथं इथं उभा राहा, इथं उभा राहा, इथं उभा राहा. असं कर. अयो डिचिक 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 डिचिक. डान्स करतो. कुठलं गाणं लावायचं? आप्पाचा विषय लय हार्ड आहे. आप्पाचा विषय लय हार्ड आहे. बाळा इकडे ये. रोनक ये. बघ तो तिथं पाण्यामध्ये काय पडले बघ. तो पाण्यामध्ये काय पडले? बावा पडलाय, बावा, बावा पडलाय.
काय करायचं पिल्लू? पडते आता. काय झालं? हा, बाहेर जायचं? तुझ्या पायाला काय झालंय? सारखं पाय पाय का करायला?
Bye bye bye.
पाय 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 पाय.
Bye.
पाय. हे हाय कर ना, हाय कर ना, हाय कर, हाय कर, हाय कर मला, हाय कर. नाही करणार, नाही करणार.
Mama.
काय नाही मम्माकडे, माझ्याकडे काहीच नाही. काय नाही.
Mama.
काय नाही माझ्याकडे बाळा. तू ऐक ना, माझं ऐक ना. इथं बस ना इथं. तो ती तुझी गाडी बघ ना, काय झाले गाडीला. गाडीला काय झाले बघ. बघ तुझ्या गाडीला काय झाले. तुझ्या गाडीचं सीट तुटलं. ए रौनक, ये ना इकडे, इकडे ये. ये इकडं, ये ये ये. हा, काय करायचं? नाही ऐकणार तू माझं? बस बस. काय रे, बस बस. कुठे चालला तू? ए लाडो, भात चारू. इकडे बघ, इकडे बघ. ओके, ऐक ऐक, मी चालले गावाला. जाऊ का? मी बाबाकडे चालले, माझ्या बाबांकडे चालले मी. तू येणार? येतो का तू?
Mama.
<laughs> थांबा.
Mama.